घ्या, आरती घेऊन घ्या सगळेजण. आता आरती केली गणपती बाप्पांची. गणपती बाप्पा मोरया. घ्या, आरती घेऊन घ्या.
हटो मम्मी, चेहरा दिखाने दो.
हा?
चेहरा तो.
दिखा. गणपती बाप्पा
मोरया. हो गया, चुप रह.
प्रसाद, प्रसाद घेऊन घ्या, स्वीकार करा गणपती बाप्पांचा प्रसाद. घ्या बाई.
थोड़े से दे.
बुंदा होय ना.
थोड़ी सी दे.
बस.
हाँ.
बस बस. हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. तर बघा, उद्या तानियाच्या शाळेमध्ये आहे activity day. Activity day म्हणजे आहे गणपती, क्ले पासून गणपती बनवायचा आहे मुलांना. तर दाखव.
देखो, इसके साथ मोल्ड भी निकला है.
हा, क्ले आणला.
देखो.
तर ह्या क्ले पासून गणपती बनवायचा आहे. तर आपण पाहू गणपती बनवून जमते काय ते. आणि मग शाळेत पण बनवन है ना. आता बी थोडं अर्धा आता बनवून अर्धा शाळेत बनवायचा. तर मग मॅडमच्या देखत मॅडम सांगन मग कसं कसं बनवायचं. तर चला आपण ह्या क्ले आहे, याच्यात कलर किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
पुरे 12 कलर है. त्या 12 कलर पासून आपण गणपती तयार करू. आणि याच्या ह्या पाटीवर ठेवू आपण क्लेचा गणपती. हे मिठाईचा बॉक्स आहे. तर मी आले असं कापून घेते, हे जे किनारा आहे हे कापून घेते आणि या बॉक्सवर आपण गणपती ठेवून मग असाच धरून घेऊन जायचा शाळेत.
तू असं तो असं भी तो घेऊ शकतो.
असं याच्या नाही कापलं तरी चालेल काय?
हो ना.
असंच ठेवायचं नाही? हो, हे नाही कापलं तर नाही राणी? नाही कापत, हे याच्यावरच ठेवून देऊ असं आहे ना. चला मग आपण आता गणपती बनवू. खोल. आपण आता गणपती बनवणं सुरू करू. अरे, फाडलं नाही.
कैची आहे ना?
हे आले नाही.
हे आले. एक चाकू आणला.
सगळ्यात प्रथम आपण घेऊ
हे आणला आणि हे आला. इथून आखे म्हणू.
ग्रीन कलर.
आखे. इथून काटून घे.
अरे वा, असंच निघते, चिपकत बी नाही, सहजच निघते. हे बा, छोटासाच बनवतो.
हा.
मग शाळेत बडा अर्धा स्कूलमध्ये घेऊन चालले दादा.
बडा बनव. ज्यादा नको घेऊ.
पोलिसा घेतो. अभि मोबाईल पडत होता.
मोबाईल पडत होता.
वजनच नाही सांभाळत. हे बघ. पहा, बनला गणपती. क्ले पासून आपण असा गणपती बनवला. खाली ठेव पाहिजे असं. हा, अशा प्रकारे क्ले पासून गणपती तयार केला.
बनवला.
लड्डू लड्डू ठेवला हातात आणि त्रिशूल, डोळे, पगडी सगळं आपण असे बनवला.
लड्डू.
अरे पण बाई चकुली, कान मोठा झाला. एक एक कान लहान, एक कान मोठा झाला. चला, चालते.
चालते.
चालते. थोडं थोडं मांग वरत खालं वरत तर होतेच थोडं.
म्हणू म्हणू स्किन कलर खतम.
हा, स्किन कलर खतम झाली. आणि हे पाय चकुलीचा पसारा. आता किती वाजले? हं? आता 11:30 वाजले. तर आता गणपती बनला ना, उद्या नेवा लागते ना स्कूलमध्ये. चला आता झोपा आता पटपट.
आणि आपल्या गणपती बाप्पाले इथं ठेवून दे इथं.
गणपती बाप्पा. हॅलो मित्रांनो, आम्ही पापानं काल हे आणलं होतं, मैदा.
नाही हो, मैदा नाही, बेसन.
नमक, बेसन, नमक, नमक.
आणि हे काय होय गड्या? नमक नाही, साखर होय वाटते, पिसलेली साखर, मैदा आणि हे हे होय खोबऱ्याचा बुक्का आणि ह्या रवा आणि हे ड्रायफ्रूट्स, शेंगदाणे, कलर्स, खावाचा कलर आणि हे चणे सोललेले आणि हे मुरमुरे.
हे खाने वाले.
आता मी गणपती बाप्पासाठी सगळं करणार आहे. आता उद्या गणपती बाप्पा विसर्जन होणार आहे, तर हे एवढं सामान हो उद्या आणलेलं आहे.
उद्या.
तर आता लाडू, करंजा आणि शक्करपाळे मी बनवते.